रामकृष्ण हरी विठ्ठल केशव गोविंद माधवा रामकृष्ण हरी श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंद घना विनाशा सकळ देवा आदिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सदरूपा चक्रधरा विश्वंभरा गौडा ध्वज करुणाकरा सहस्त्रपादा सहस्त्रकरा क्षीरसागरा शेषनयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारकतु वरल्याक्षिती बाबन मूर्ती त्रिभिक्ष मागाय सगुण निर्गुणा जगदत्या जगत जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरंजना बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मज ठावे द्यावाजी चरणी हित करते विनवणी भवबंधनी सोडवावे.
कशाचा रामकृष्ण हरी? देवाची पूजा करायला लावणार. काय या पोरीचं नाव? आम्ही आलोय बरं का.
सुनबाईकडे दिल्यावर काय विषय आहे का?
सकळ देवा आदिदेवा कृपाळू आजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सदरूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषुनी वंदावे पसायदाने जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो.
मज्जा. पोऱ्या पोरींच्या ह्यानं होतंय ग एवढं.
तिने केला ती नशीब समज गेलाच नानी घरात.
भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात वर्ष ते सकळ मंगळी.
तुला केला मी नसताना. मी आल्यानंतर म्हणलं माझा कटिंग कर, माझा तुझ्या तरी चालेल तुझा मीच तुला.
ईश्वर निष्ठांची बांधी आळी अनवर्थ भूमंडळी भेट तुझ्या भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रबेजी आलांछन मार्तंड देता पहिन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू.
नाही नाही.
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजिजो आदिपुरकी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजय वाळवेजी येत म्हणे श्री विश्वेश्वरावो हावो इल दान पसावो येणे बरे ज्ञानदेव सुखिया झाला सुखिया झाला माऊली रामकृष्ण हरी.
आता हे धुवायला सांगितलं, हे पावडर आहे की अंगात घरी गेले की त्याला काय आंघोळ केली नाही, पांघोळ केली या सकाळी.
भंडारे परिवाराचा जो काय आजचा हा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला संपूर्ण गाव डबलवाडी गाव नातेवाईक आप्तेष्ट या सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे, वंदनीय आहे.
जेवायला. ए भाई, बस ना जेवायला.
त्यांच्या काही मनोकामना संकल्पना असतील त्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून त्यांचं पुढील सर्वांचं आयुष्य भंडारे परिवार आणि त्यांचे मुली जावई सगळा मोठा परिवार सुखाने समृद्धीने माऊलीच्या मार्गाने येवो हेच माऊलीच्या प्रार्थना.
सगळ्या लेडीज सगळ्या
सर्व कार्यास सर्व सिद्धी माऊलीची शुभाशीर्वादची देणगी आहे. अशा पद्धतीनं खूप छान पद्धतीनं आजचा हा कार्यक्रम आहे. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती काय देऊ त्याच्या व्हावी उतराई ठेविता हा पायी जीवतला माऊली रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आमच्या आईला उदंड आयुष्य लाभो. भंडारे माऊलींना माझा खूप खूप नमस्कार. रामकृष्ण हरी. मी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या आईला पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं आनंदाचं आणि माऊलीमय जावं माऊली. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण.
ते पंचायत.